विजेत्या व्यक्तींच्या लाईफ हॅक्स आणि सवयी ज्यामुळे तुम्ही सुद्धा यशस्वी होऊ शकता. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. snehalniti हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा business coach स्नेहल कांबळे आतापर्यंत 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग, कन्सल्टिंगचं काम केलं आहे. आणि नॉर्मली माझ्या प्रत्येक वर्कशॉपमध्ये किंवा एक वर्षाचा जो अभ्यासक्रम असतात त्यात मला उद्योजक विचारतात की यशस्वी होण्यासाठी विजेते व्यक्ती असं काय करतात, आणि आपण तेच बघणार आहोत, त्यांचे लाईफ हॅक्स. असं एक वाक्य आहे, विजेते जन्माला येत नाहीत, त्यांना घडवावं लागतं, अशी म्हण आपल्या सगळ्यांकडे प्रचलित आहे आणि वाक्य फेमससुद्धा आहे. याबद्दल काहीच दुमत नाही. आपापल्या क्षेत्रामध्ये ध्रुव पदावर पोचलेल्या म्हणजे अगदी अत्युच्च शिखरावर पोचलेल्या मंडळींना आपण विजेते म्हणून संबोधतो. क्षेत्र कोणतंही असू देत, ती व्यक्ती अडथळ्यांवर मात करून त्याला पाहिजे ते सर्वोच्च पद नक्कीच मिळवतात. पण हे विजेते कसे घडतात, त्यांना कोणी मार्गदर्शन करतं का, त्यांचा गुरु कोण, आणि अशा प्रकारचे अनेक प्रश्न आपल्या मनात कायम घोळत असतात. म्हणूनच आज मी खास तुम्हाला व्हिडिओ बनवला आहे की विजेते व्यक्तींचे लाईफ हॅक्स आणि त्यांच्या सवयी ज्यामध्ये ते यशस्वी कसे झाले या बाबींचं अनुकरण करून तुम्हीसुद्धा त्यांच्यासारखेच विजेते होऊ शकतात. आणि ते कुठल्या सवयी आहेत आणि कुठले ते हॅक्स आहेत ते आपण बघणार आहोत. लाँग टर्म ध्येयांवर आत्तापासूनच काम करायला सुरुवात करा. पहिली स्टेप तुम्ही हे काम सुरू करा. म्हणजे लाँग टर्म ध्येय जे मोठ्या काळाचं ध्येय असतं, साधारण 10 ते 30 वर्षांचा एक गोल आपला ठरलेला असतो. माझा पण एक गोल ठरलेला आहे की मला या भारतामध्ये जवळजवळ माझा फ्रँचायझी नेटवर्क 3000 लोकांचं फ्रँचायझी नेटवर्क बनवायचं आहे आणि $3 मिलियन कंपनी उभी करायची आहे. तर असं एखादं लाँग टर्म ध्येय तुम्ही सेट करा आणि त्याच्यावर काम करा. तुम्ही माझे पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, तुमच्या लक्षात येईल की ध्येय दोन प्रकारचे असतात, एक असतं शॉर्ट टर्म, दुसरं असतं लाँग टर्म. तर शॉर्ट टर्म ध्येय म्हणजे काही कालावधीपुरतंच ते मर्यादित असतं. साधारण जे आपले शॉर्ट टर्म जे गोल्स असतात, छोट्या काळाचे ध्येय असतात. तर लाँग टर्म गोल हे नॉर्मली 10 ते 30 वर्षांचे गोल्स असतात. जर तुम्हाला लाँग टर्म ध्येय पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला आत्ताच काम करायला सुरुवात केली पाहिजे. उदाहरणार्थ काही वर्षापूर्वी ॲमेझॉनचे जेफ बेझॉस यांनी ई बुक क्षेत्रात एंट्री केली आणि सुरुवातीला त्यांनी डिस्काउंटेड प्राईजमध्ये पुस्तकं ठेवली होती, ज्यामुळे त्यांना फार नुकसान झालं. पण त्याचं मुख्य ध्येय किंडल हे होतं आणि त्यानंतर त्यांनी किंडलची सेवासुद्धा सुरू केली. आज ई बुक क्षेत्रात किंडलने सर्वात मोठी एक नावाजलेली कंपनी म्हणून यश मिळवलेलं आहे. पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे आपल्याकडील पैशांचा सर्वोत्तम उपयोग करा. अनेक पंडितांच्या मते विजेते आपल्याकडील पैशांचा वापर सर्वोत्तम पद्धतीने करतात. तर पैसे आहेत म्हणून उगाचच कुठेही खर्च करायचे नाहीत. अनेक उद्योजक एकाच प्रकारचे कपडे, गाडी किंवा सेलफोन वापरतात. यामागचं कारण असं असतं की त्यांच्यावरील ते वेळ आणि पैसा निरर्थक गोष्टींवर वाया घालवू इच्छित नाहीत. आणि याचसाठी या विषयावर मागे मी एक व्हिडिओसुद्धा बनवला होता. त्याचं नाव होतं जगातील यशस्वी उद्योजक एकसारखेच कपडे का घालतात.
तो तुम्ही नक्की बघायला पाहिजे. त्याची लिंक मी देतो आहे आणि तो व्हिडिओसुद्धा नक्कीच तुम्ही बघायला पाहिजे. एखादी चांगली गुंतवणूक किंवा फ्रँचाईज बिझनेस मॉडेलमध्येसुद्धा गुंतवणूक करणं केव्हाही चांगलं असतं. अशा प्रकारे तुम्ही पैशाला योग्य प्रकारे कामाला लावू शकता. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, मी काय घडवू शकतो यावर भर द्या. म्हणजे तुमची क्रिएटिव्हिटी पूर्णपणे पणाला लावा की माझ्याकडे काय आहे यापेक्षा मी काय नवीन नवीन घडवू शकतो यावर तुम्ही भर द्या. मी यशस्वी झालो असतो पण माझ्याकडे तशी पार्श्वभूमी नसती, अशा सबबी देत काही लोक जगत असतात. कधीही जस्टिफाय करू नका, कधी कोणालाही ब्लेम करू नका. ह्या सबबी जी कारणं देण्याची आपली वृत्ती आहे ती मात्र आपण कधी जोपासली नाही पाहिजे. आपल्याकडे काय आहे आणि आपल्याकडे काय नाही यापेक्षा तुम्ही काय करू शकता यावर भर द्या. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा भूतकाळ बदलू शकत नाही, तुम्ही तुमचा भविष्यकाळ मात्र नक्कीच बदलू शकता. त्यामुळे काय करू शकता या पॉसिबिलिटी थिंकरप्रमाणे तुम्ही विचार केला पाहिजे. यामुळे नक्कीच तुम्ही विजेते म्हणून नावाजले जाल. आणि कोणत्याही यशस्वी उद्योजकाचं तुम्ही उदाहरण घ्या, त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. आपणही अशा विजेत्यांकडून शिकलं पाहिजे की ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. ओके, पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो आहे पैसे कमवण्याचे अनेक मार्ग निर्माण करा. उद्योजक किंवा कर्मचाऱ्यांकडे पैसे कमवण्याचे अनेक मार्ग तयार हवेत आणि त्यातून तुम्हालासुद्धा भरपूर पैसे कमवता आले पाहिजेत. कुणास ठाऊक भविष्यात कशी परिस्थिती येऊ शकते. तुमचा बिझनेस किंवा नोकरीमध्ये एखादं संकट येऊ शकतं, त्यामुळे लगेच घाबरू नका. फ्युचर अनसर्टन आहे, पण भविष्यासाठी तयार राहण्यासाठी पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आजच तयार करा. उद्योजक जेफ बेझॉस किंवा मुकेश अंबानी यांनी पहा, त्यांनी पैसे कमवण्याचे कित्येक मार्ग आजपासून निर्माण केलेत. आज ते जगातील श्रीमंत बिझनेस म्हणून ओळखले जातात, म्हणून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग त्यांनी निर्माण केले आहेत. तुम्ही एम्प्लॉई जरी असाल तरी छोट्या छोट्या इन्व्हेस्टमेंट इतर ठिकाणी करून त्यातून सुद्धा तुम्ही पैसे कमवण्याचे मार्ग आजपासून उभे करू शकता. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वोत्तम कोचची निवड करा. जीवनात प्रत्येकाचा कोणी ना कोणी कोच असतोच, गुरु हवाच. अगदी प्रभू रामचंद्रांना गुरु होते, श्रीकृष्णाला गुरु होते, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा गुरु होते. इतिहासातील कोणताही सक्सेसफुल माणूस घ्या, ह्यांना गुरु असतात. इतकंच कसं आहे, खेळाडूंमध्ये तुम्ही बघितलं असेल त्यांना प्रत्येकाला एक पर्सनल कोच असतात. आपली इंडियन क्रिकेट टीम बघा, 2011मध्ये त्यांनी वर्ल्ड कप जिंकला, पण त्या यशाच्या मागे सुद्धा होते एक प्रसिद्ध कोच त्यांचे, ते म्हणजे गॅरी कर्स्टन. त्या सर्वांचे कोणी कोणी गुरु आणि मेंटॉर आणि कोच असतात. सचिन तेंडुलकर यांचे आत्ताच जे कोच आहेत ते कालवश झाले, रमाकांत आचरेकर, म्हणजे त्यांनासुद्धा गुरु होते. त्यांनी आपल्या शिष्यांना घडवलं आणि त्या शिष्यांनीच ह्या गुरूंना त्यांचं नाव जगभर करायला मदत केली. म्हणून चांगला कोच निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे.
मी स्वतः कित्येक मराठी उद्योगांना कोचिंग करतो आणि आज माझे काही क्लायंट्स हे अगदी 1 करोडपासून ते अगदी 1000 करोडची उलाढाल करतायत आणि ह्याच माझ्या क्लायंट्सनी मला आज फेमस केलं आहे. आज आमच्या एक वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये आमच्या बॅचेस फुल होण्यामागचं एकच कारण आहे, आमचे आधीचे क्लायंट्स आणि त्यांना मिळाले यश. त्यामुळे कोच अतिशय चांगला असला पाहिजे. अगदी कौरवांचा सुद्धा गुरु होता आणि त्यामुळेच ते मागे पडले. त्यामुळे गुरु मात्र व्यवस्थित निवडा. पांडवांचा गुरु मात्र श्रीकृष्ण होता आणि त्यांनीच पुढे इतिहास घडवले. म्हणून योग्य आणि सर्वोत्तम मेंटॉर आणि गुरु हे तुमच्याकडे असलेच पाहिजेत. जर तुम्हाला माझे हे लाईफ हॅक्स आणि यशस्वी माणसांच्या सवयी जर का आवडल्या असतील तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त मराठी उद्योजकांपर्यंत आणि व्यक्तींपर्यंत माझा व्हिडिओ पोचवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही स्टोरी घेऊन येतोय. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.